श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. पहा, आता चातुर्मास चालू झालेला आहे. आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत चातुर्मास असतो आणि या चातुर्मासामध्ये बरेच व्रत वैकल्य सणवार येतात की जे आपण साजरे केल्यामुळे किंवा जे व्रत वैकल्य केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगला प्रभाव हा दिसून येतो. घरामध्ये लक्ष्मी नांदायला सुरुवात होते, आयुष्यामध्ये शांतता निर्माण होण्यासाठी मदत होते. तर या चातुर्मासामध्ये बघा, आपली दुर्गादेवी येत असते, नंतर ज्योतिबाचे नवरत्न असतात, त्यानंतर श्रावण महिना असतो, ज्या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंभोची सेवा करत असतो. त्याचप्रमाणे जर आपण या चातुर्मासामध्ये एक्केचाळीस दिवसांचा सत्यनारायणाची पूजा जर विधियुक्त केली, संकल्पयुक्त केली तर तुमचं कितीही मोठं कर्ज असू द्या, त्या कर्जातून मुक्तता ही तात्काळ होते. कर्जातून मुक्त होण्यासाठी मार्ग निघतात, आर्थिक परिस्थिती ही चांगली सुधारते. असे बरेच व्रतवैकल्य आहेत की जे आपण केल्यामुळे, ज्या उपासना केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सार्थक हे होत असतं, आपल्याला सुख आणि समाधान हे मिळायला सुरुवात ही होत असते. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला फक्त दोन चिन्ह आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या बाजूला आपल्याला काढायचे आहेत आणि ही काढल्यामुळे घरातील जी गरिबी आहे ती गरिबी तात्काळ निघून जाणार आहे. पूर्णपणे गरिबी नष्ट करण्याचं काम ही दोन चिन्ह करत असतात आणि घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी वाढीस लागायला देखील मदत होते. घरामध्ये जे काही कलह असतील, कटकटी असतील त्या देखील दूर होतात. घरामध्ये चहूबाजूंनी पैसा हळूहळू यायला सुरुवात ही होत असते आणि याचा अनुभव फक्त आणि फक्त एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला येतोच येतो. हा बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यांचा अनुभव आहे, ज्यांना साक्षात्कार झालेला आहे, ज्यांना प्रचिती आलेली आहे. तशीच प्रचिती तुम्हाला देखील प्राप्त होईल, भेटेल, मिळेल, अनुभवायला भेटेल. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे हळद आणि तांदूळ, जे आपण भातासाठी यूज करतो, मग ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात. तुम्ही राशनचे घेतले तरी देखील चालेल. तुमच्या घरामध्ये जो तांदूळ वापरला जातो तो तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा जर तांदळाचं पीठ तुम्ही घेतलं तर एक चमचा हळद घ्यायचा आहे, याची व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचं आहे आणि त्याचसोबत आपल्याला लागणार आहे कुंकू. हे हळद आणि तांदूळ एकत्र करायचे आणि कुंकू सेपरेट घ्यायचा आहे. आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला घरात आत एंट्री करताना जसं आपण आत येतो त्याप्रमाणे आपलं तोंड होतं त्याप्रमाणे आपल्याला उभं राहायचं आहे. घरात घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आतल्या दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. नंतर आपल्याला घराच्या उजव्या बाजूला जे मुख्य दरवाजाची चौकट आहे त्या चौकटीच्या आपल्या उजव्या बाजूला आपल्याला चौकटीच्या वरतीच म्हणजे उजव्या बाजूला आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढताना दोन्ही बाजूला रेषा ओढायला मात्र विसरायच्या नाहीत. जे हळद आणि तांदूळ एकत्रित केलेले आहेत त्याचं स्वस्तिक आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला उजव्या दिशेला काढायचं आहे आणि कुंकवाचं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला काढायचं आहे, बाहेरच्याच बाजूला काढायचं आहे. हे देखील एका बाजूला कुंकवाचं काढायचं आहे, एका बाजूला हळदीचं काढायचं आहे. हे स्वस्तिक काढत असताना प्रथम तर गोमूत्र आणि पाणी हे व्यवस्थित शिंपडून पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे ती जागा आणि नंतर त्याच्यावरती ही स्वस्तिक काढायची आहेत. हे काढून झाल्यानंतर यांना धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे. थोड्याशा साखरेचा, मग तुमच्याकडे खडी साखर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही, जी साधी साखर तुम्ही वापरता ती देखील घेतली तरी देखील चालेल. मात्र खडी साखर जर घेतली तर याचा अनुभव हा तुम्हाला जास्त चांगला दिसून येतो. तर हा जो नैवेद्य आहे तो दाखवून झाल्यानंतर ती जी खडी साखर आहे किंवा साधी साखर जी तुम्ही घेतलेली आहे ती तिथेच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच ज्या ठिकाणी मुंग्या येत असतील त्या ठिकाणी एक चिमूट, फक्त एक चिमूट ठेवायची आहे. खडी साखर घेतली असेल तर एक खडा ठेवला तरी देखील चालेल, साधी साखर घेतली असेल तर फक्त एक चिमूटभर साखर त्या ठिकाणी ठेवायची आहे. मात्र हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे ती आपल्याला सतत चातुर्मास जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला करत राहायचे आहे. जर आपल्या घरामध्ये खूप पैसा यावा, घरातली आर्थिक स्थिती जी आहे ती सक्षम व्हावी, चांगली व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी असं जर वाटत असेल तर रोजच्या रोज नित्य हा उपाय केला पाहिजे. त्यासोबतच ज्यावेळी तुम्हाला पिरियड असतील, सुतक असेल किंवा विटाळा असेल अशा दिवशी ही सेवा करायची नाही, हे दिवस स्किप करायचे आहेत. म्हणजे आज जे स्वस्तिक काढलेलं आहे ते उद्या पुसून टाकायचं आहे आणि उद्या दुसरं स्वस्तिक त्या ठिकाणी काढायचं आहे. अशाप्रमाणे आपल्याला रोजच्या रोज हा उपाय करायचा आहे जोपर्यंत चातुर्मास चालू आहे तोपर्यंत. भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपली जी गरिबी आहे, जे दारिद्र्य आहे ते पूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होते आणि आपल्याला तीन पिढ्यांना पुरवठी येईल असं धनधान्य पैसा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे आपल्याला देत असतात. जरी चातुर्मास ही जर सवय तुम्हाला व्यवस्थित चांगली लागली तर अगदी वर्षभर जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील खूप छान, याहून सुंदर काही सुद्धा नाही. मात्र याचा अनुभव घेण्यासाठी मी तुम्हाला म्हणत आहे की कमीत कमी एकवीस दिवस का होईना ही दोन चिन्हे नक्कीच घरामध्ये काढा आणि आपले अनुभव देखील माझ्याशी शेअर करा. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.